हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणत्याही शुभप्रसंगी आपल्या महाराष्ट्रात साडी नेसणे महिला अधिक पसंत करतात आणि त्यातही काठापदराच्या साड्या जास्त नेसल्या जातात. पण बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशनही बदलताना दिसत आहे. सध्या साड्यांमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन पाहायला मिळतात. त्यातही काठपदर साड्या, डिझायनर साड्या यामध्ये वेगवेगळ्या fashion ट्रेंड पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काठपदर साडीऐवजी कोणत्या साड्या नेसण्याची fashion इन आहे हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या साड्यांमध्ये अशा लेटेस्ट सॉफ्ट ऑर्गेन्झा डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये जरीचा काठ असल्याने या साड्या आणखीनच रिच आणि रॉयल दिसतात. सध्या हेवी सिल्क काठपदर साड्या नेसण्याऐवजी अशा सॉफ्ट लाईट वेट काठाच्या साड्या नेसण्याची fashion खूप जास्त आहे. या साड्या दिसायला मॉडर्न आणि क्लासी वाटतात. दिसायलाही आणि सावरायलाही अगदी सोप्या असतात. या साडीवर सरोस्की डायमंड वर्क केलेले असल्याने या साड्या एलिगंट आणि क्लासी वाटतात. याशिवाय या संपूर्ण साडीवर कलरफुल डायमंड यूज करून असे फ्लावर डिझाईन केलेले आहे, जे साडीवर खूपच आकर्षक दिसते. या साडीमधील कलर कॉम्बिनेशनही आय कॅचिंग असल्यामुळे या साड्या नेसल्यावर लुक अधिक हायलाईट करतात. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्टिंग रंगाचा ब्लाऊज पीसही देण्यात आला आहे. स्टायलिश आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही कोणत्याही शुभप्रसंगी अशा साड्या नेसण्यासाठी निवडू शकता. तसेच पार्टीवेअर म्हणून देखील या साड्या तुम्ही यूज करू शकता. या साड्या सतराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.